माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
भुसावळ शहरामध्ये माय फिटनेस टू या ठिकाणी दाखल झालेला आहे. गेल्या मागच्या वर्षाला शांतीनगर परिसरामध्ये माय फिटनेसच्या ठिकाणी वन भाग या शांतीनगर परिसरामध्ये म्हणजे शहर हद्दीमध्ये होते आणि या परिसरातील नागरिकांच्या मागणीनुसार या ठिकाणी दुसरा भाग म्हणजे दुसरा माय फिटनेसचं जिम या ठिकाणी ओपनिंग होत आहे. वस्त्रोद्योग मंत्री संजयजी सावकार यांच्या हस्ते उद्या या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. या ठिकाणी संपूर्ण जे आयोजक जमलेले आहेत. दादा, मला सांगा, कसं उद्घाटन आणि या ठिकाणी जिम कोणकोणते साहित्य उपलब्ध आहे?
सर, आम्ही माय फिटनेस वनच्या ज्या उत्कृष्ट प्रतिसादामुळे माय फिटनेस टूमध्ये ए टू झेड सर्व मशिनरी या सर्वांकरता अवेलेबल आहे. आणि प्लस म्हणजे एवढा मोठा क्रॉसफिट एरिया हा कुठल्याही जिमला नाही आहे भुसावळच्या. आणि प्लस यामध्ये आम्ही आहे ना सर, बॅडमिंटन हॉल आणि पिकल बॉल हॉल हे नवीन जे उपक्रम आहे हे आपल्या भुसावळात जे जिमच्या माध्यमातून कुठेच नाही आहे ते करतो आहे. आणि आम्हाला युवकांना किंवा एजेड लोकांना किंवा महिलांना हे स्वस्त आणि निरोगी करायकरता आम्ही हा उप उपक्रम भुसावळकरांकरता आयोजित केला.
त्याच्यामध्ये मेन म्हटलं तर कोच असतो की काही तरुण असतात त्यांना जिम कशी मारायची हे माहीत असतं. कोच म्हणून कोण कोण महिला वेगळी, पुरुष वेगळे असतील?
सर, आमच्याकडे सर्टिफाईड कोच आहे, त्यापैकी पाच जेंट्स कोच आहे आणि दोन लेडीज कोच आहे. दोन लेडीज कोचपैकी एक लेडीज कोच आमची ही महाराष्ट्र लेवलवर बॉक्सिंगमध्ये चॅम्पियन आहे आणि दुसरी कोच आहे की तिने स्वतःवरच आज तिचं एकशे चाळीस किलो वजनावरून ऐंशी किलो वजनावर आणलं. ते स्वतःच ती इतकी परफेक्ट आहे की इतर लोकांनाही ते त्यामध्ये स्वतः मोटिफाईड किंवा हे करू शकते.
अरे वा, जिम नव्हे तर एक शरीर आपलं योग्य कसं राहील त्या हिशोबाने आपण जिमचं उद्घाटन आपलं उद्या होतं या ठिकाणी.
हो सर.
दादा, मला सांगा, वस्त्रोद्योग मंत्री साहेबांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होत आहे, अजून मान्यवर कोण कोण असतील आणि किती वाजता कार्यक्रम, नागरिकांना काय सांगाल?
मंत्री साहेबांसोबत इतर माजी मान्यवर आहेत आणि आणि काही माजी नगरसेवक आहेत या उद्घाटनाला. आणि हे उद्घाटन उद्या संध्याकाळी सात वाजता होणार आहे. म्हणजे आम्ही साडेसहाची वेळ टाकलेली आहे. जवळपास जवळ म्हणजे जवळपास आम्ही साडेसहालाच ओपनिंग करू, पण तरी अर्धा एक तास इकडे तिकडे होईल.
बरं, अजून सामाजिक क्षेत्रातले काही लोक राहतील या ठिकाणी, मंडळी असतील?
सामाजिक क्षेत्रातील वकील आहेत, डॉक्टर आहेत, प्रोफेसर आहेत, हे यांची सर्वांची उपस्थिती आहे उद्या.
नागरिकांची मागणी आणि हा एरिया पाहिला तर फार मोठा आहे आणि जागा सुद्धा सुंदर आहे.
रिस्पॉन्स किती मिळू शकतो या ठिकाणी? तुम्हाला असं वाटत नाही की ही जिम छोटी पडेल?
नाही, ही जिम एकूण तेरा हजार स्क्वेअर फीटमध्ये तयार झालेली आहे. इथे क्रॉसफिटसाठी पहिल्यांदाच, म्हणजे जळगावला सुद्धा नाही आहे एवढं मोठं क्रॉसफिट एरिया. आणि नंतर ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी पिकल पिकल बॉलचं आहे, नंतर बॅडमिंटन कोर्ट आहे. तर अशा सर्व प्रकारची व्यवस्था फक्त या एकमेव जिममध्ये आहे असं मी सांगू इच्छितो.
आपण काय आव्हान कराल नागरिकांना?
सर्वांनी या आमच्या भुसावळ सेवेसाठी आम्ही दुसरा भाग माय फिटनेसचं ओपनिंग करतो आहे. सर्वांना आनंदाचा विषय याच्यासाठी की आम्ही भर देतो आहे आरोग्यावर. तरुण पिढी योग्य मार्गावर लागली पाहिजे, त्यासाठी सर्वांना आवाहन करतो की तुम्ही स्वागताला या, ओपनिंगला या, जिम करायला या.
क्या बात आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी की तरुणांसाठी एक विशेष लक्ष वेधलेलं आहे. पैसा कमवणं नाही, कोणत्या प्रकारची प्रसिद्धीची गरज नाही, फक्त आणि फक्त मुलं कुठेतरी घडले पाहिजे. हे एकमेव स्वप्न समोर ठेवून या ठिकाणी उद्याला मंत्री संजयजी सावकार यांच्या हस्ते या ठिकाणी या फिटनेसचं उद्घाटन होत आहे. संपूर्ण तरुणांना आव्हान आहे की जरी उद्या गुढीपाडवा असेल, बारा गाड्या उडल्या असेल, वेळात वेळ काढून सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आव्हान या आयोजकांकडून करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन संतोष शाळेसह विशाल सूर्यवंशी, अभिन महाराष्ट्र, भुसावळ.
कदिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी. महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
सागराने धैर्य दिले अन शिवबाने शौर्य दिले. उठ बघ तुला आता मागे नाही हटायचे, अवघड शिखराला आता आहे गाठायचे. जाऊ चल आता नव्या क्षितिजाकडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
कदिलाने उमटू दे जय घोष आज ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी. सागराने धैर्य दिले अन शिवबाने शौर्य दिले. उठ बघ तुला आता मागे नाही हटायचे, अवघड शिखराला आता आहे गाठायचे. जाऊ चल आता नव्या क्षितिजाकडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंब्याचे गोंधळी, आम्ही अंब्याचे गोंधळी.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी, ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महावंद
दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
भुसावळात चौधरी हिरो शोरूमचा पंचवीस पंचवीसचा धमाका. फक्त पंचवीसशे रुपये भरा आणि आजच एच एफ डिलक्स घेऊन जा घरी. आपल्या पंचवीसाव्या रौप्य महोत्सवानिमित्त चौधरी हिरो शोरूम तर्फे पंचवीस पंचवीसचा डबल धमाका. येणारे पंचवीस दिवसातील सर्व सण साजरे करा चौधरी हिरो शोरूम सोबत. ही ऑफर फक्त येणाऱ्या पंचवीस दिवसांसाठीच मर्यादित. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि या ऑफरचा घ्या भरघोस लाभ. आमचा पत्ता आहे Chaudhari hero showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.